तर आपण बघतोय आता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद संपलेली आणि निवडणुका जाहीर झालेल्या आहे. तर आपण कोणत्या टप्प्यामध्ये कोणत्या ठिकाणी मतदान होणार ते देखील बघतोय. पहिल्या टप्प्यामध्ये रामटेक, भंडारा, गडचिरोलीमध्ये मतदान होणार आहे. तर चंद्रपूर मतदारसंघामध्ये देखील पहिल्या टप्प्यामध्ये मतदान पार पडेल. दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा, अकोला आणि अमरावतीमध्ये मतदान प्रक्रिया होईल. यवतमाळ, हिंगोली, नांदेड या ठिकाणी देखील दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान पार पडणार आहे. यानंतर तिसरा टप्पा आपण जाणून घेतोय. पुणे, सातारा, रायगड आणि माढ्यामध्ये मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यात हातकणंगले, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील तिसऱ्या टप्प्यातच मतदान होईल. शिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी देखील तिसऱ्या टप्प्यातच मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. याशिवाय चौथ्या टप्प्यामध्ये जळगाव, रावेर, शिर्डी, संभाजीनगर या ठिकाणी मतदान होईल. जालना, बीड, मावळ आणि शिरूरमध्ये देखील चौथ्या टप्प्यातच मतदान होणार आहे. अहमदनगर आणि नंदुरबार या ठिकाणी देखील चौथ्या टप्प्यात मतदानाची प्रक्रिया पार पडेल. जळगाव, रावेर, शिर्डी या ठिकाणी देखील चौथ्या टप्प्यातच मतदान होईल. पाचवा टप्पा मुंबईमधल्या सहा मतदारसंघांसाठी मतदान पाचव्या टप्प्यात होईल. शिवाय नाशिक, दिंडोरी, भिवंडी, धुळे या ठिकाणी देखील पाचव्या टप्प्यात मतदान होईल. ठाणे, कल्याण, पालघर आणि मुंबईमधले सहा मतदारसंघ या ठिकाणी पाचव्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये एकंदरीत मतदान होणार आहे, निवडणुका पार पडणार आहेत आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या टप्प्यामध्ये मतदान होईल ते देखील आपण जाणून घेतलंय. तर आपण पहिला टप्पा जाणून घेणार आहोत. रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, नांदेड, यवतमाळ आणि वाशिम. तिसऱ्या टप्प्यामध्ये पुणे, रायगड, सातारा, माढा, हातकणंगले, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूरचा तिसऱ्या टप्प्यामध्ये समावेश आहे. तेरा मेला चौथा टप्पा आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, शिर्डी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मावळ, शिरूर, बीड, पुणे या ठिकाणी चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. तर आपण जाणून घेतलेलं आहे की कशा प्रकारे मतदानाची प्रक्रिया पार पडेल. तर पाचव्या टप्प्यामध्ये भिवंडी, नाशिक, धुळे, पालघर, कल्याण, दिंडोरी, ठाणे, मुंबईमधले सहा मतदारसंघ या ठिकाणी पाचव्या टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. तर साधारणतः एकोणीस एप्रिल ते वीस मे दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि पाच टप्प्यांमध्ये राज्यात मतदान होणार आहे.
तर आपण लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक देखील जाणून घेऊयात. पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला असेल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा सात मेला, तेरा मेला चौथा टप्पा असणार आहे, वीस मेला पाचवा टप्पा, पंचवीस मेला सहावा टप्पा, तर एक जूनला सातवा टप्पा असणार आहे. अशा पद्धतीने एकूण सात टप्प्यांमध्ये आता मतदानाची प्रक्रिया पार पडेल. मात्र या सात पैकी पाच टप्प्यांमध्ये राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीचं हे वेळापत्रक आपण बघतोय. आपण पुन्हा एकदा जाणून घेऊयात की कुठल्या टप्प्यामध्ये कोणत्या ठिकाणी मतदान नेमकं होणार आहे. रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर हा पहिला टप्पा असणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस बिगुल आता वाजलेला आहे. रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, नांदेड, यवतमाळ, वाशिमचा समावेश दुसऱ्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये पुणे, रायगड, सातारा, माढा, हातकणंगले, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूरचा समावेश तिसऱ्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. चौथ्या टप्प्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, शिर्डी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मावळ, शिरूर, बीड आणि पुण्याचा समावेश आहे. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, भिवंडी, पालघर, कल्याण, नाशिक, ठाणे, दिंडोरी, धुळे या जागांचा समावेश पाचव्या टप्प्यामध्ये करण्यात आलाय, जो की वीस मेला आहे.